पोरगात धमक नाही तुला डायरेक्ट बोलायची. पहिले पोरग पाहते तो अकाउंट प्रायव्हेट आहे का पब्लिक आहे. आमच्या पोराला कळलं तू अकाउंट पब्लिक आहे. आमचं पोरग फक्त एक टिंब पाठवत आहे, टोप सेंड. आमची ताई रिप्लाय देत नाही. आमचं पोरग डायलॉग हाणते, <clears throat> डायलॉग असफलता एक चुनौती है. आमचा पोरगा डेंजर, दोन टिंब पाठवत आहे, टुपोक टुपोक सेंड. असफलता एक चुनौती है, उसका स्वीकार करो. आमचं पोरग तीन टिंब पाठवत आहे, टपाक टुपोक टुपोक सेंड. क्या कमी रह गई है देखो और सुधार करो. आमचं पोरग डेंजर, एक टिंब स्पेस, चार टिंब स्पेस, तीन टिंब सेंड. इथं क्लास घेणाऱ्या तमाम शिक्षकांना विनंती आहे, जेवढे आरडलेत एवढ्याले माराची गरज आहे. मायच्यान सांगालो, दिसला की ठोका, त्याच्याशिवाय कारण तू पाय ना, कुणीच नव्हतं रे काना. माईची साडीचं मेकअप आणि बापाईची स्टोरी, कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. हिनं स्टोरी ठेवली, कुणीच नव्हतं रे मना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना. हाना, हे हाणण्यासाठी गरजेचं आहे. म्हणून आमचं पोरग बळजबरी कुठल्याच गोष्टी करत नाही. नंतर काय करतंय, तू त्याला रिप्लाय देते, हम HMMMM हम. आमचं पोरग हा मग असते <clears throat> कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि मग आमचं पोरग डायरेक्ट पिंपळाचं पान पाठवतंय गुलाबी रंगाचं, ते मोबाईल मध्ये जातंय जुई जाप. लहान असतंय मोठं होतंय, लहान असतंय मोठं होतंय. आणि मग त्याच्यावर नंबर होतो. एकच गोष्ट विनंती आहे, ताये आपल्या घरी आपला फोटो रेडी झालाय असा हात ठेवून, हे भाऊ म्हणून सांगायलो, हा आपला हात असा फोटो ठेवून रेडी झालाय, पाहुणा आपल्याकडे पाहायला येणार आहे. पाहुणा पाहायला आल्यावर आपल्या घरात कपाल कान नाही म्हणून आपली माय लोकाच्या घरातले का कप आणणारे, पाहुण्याला चहा पाजणारे. परिस्थिती एवढी बेकार आहे. हा कांगणे सरच्या भाषणाची, कोणाच्या डायलॉगची, हिंदी वाक्याची गरज नाही. आपल्या घरात कपाल कान नाहीत म्हणून माय आपल्या घराच्या बाजूला ज्याचं घर आहे त्या शेजारच्या घरातून कप आणणारे आणि त्या पाहुण्याला चहा पाजणारे, त्याच्यासोबत पोहे. आपल्याकडे साडी नवीन आहे म्हणून गावात ज्याचं घर चांगलं आहे, जी गावात शिकलेली पोरगी आहे तिची साडी नेसून तू समोर तुला परिचय देणारे, पोरग तुला प्रश्न विचारणारे, कारण त्याला पाहायचंय तू तोत्री बित्री आहे का, नाही तर पोरगच तोत्र हे, चहा दलम है, तुम्हाला फुपून प्या.
कार्यक्रम दोघाचा बी होऊ नये ना. विनंती एकच आहे ताई, वेळेबद्दल छान वाक्य, सही समय पे तय कर तुझे करना क्या है, सही समय पे तय कर तुझे करना क्या है, नहीं तो समय तय करेगा तेरा करना क्या है, तेरा करना क्या है. वेळ. भावांनो, एक उदाहरण आवर्जून सांगतो. आळस, झटका, दलिंदर काही जण आपल्या सोबत असतात. हा जाऊ दे ना, आजच्या दिवस ग्राउंडला नाही गेल्या का व्हायले, लाखो लेकर आहेत. कळलं का? काही जण असतात नाही नाही दुपारी पळू न, है ना. या आळसी लोकांपासून जरासं लांब राहा. का सांगायलो? तीन मित्र असतात पोरियो, ए पोरो, तीन मित्र असतात आणि तिघं बी आळसी असतात. फक्त तुम्ही आळसी म्हणायचं. तीन मित्र असतात, कसे असतात? आवाजात धमक नाही. कसे असतात? अरे वो दरिया ही क्या जिसमें नहीं रुवानी, जोश नहीं लल्ला तो किस काम की तेरी जवानी. जोरात आवाज असला पाहिजे. जोरदार टाळ्या होत्या एकदा पुन्हा भाऊसाठी, एकदा टाळ्या होत्या तुमच्यासाठी, एकदा टाळ्या मायबापासाठी. हा, मित्र कसे असतात? जे बी बोलणार नाही मैजीब काळी, आयुष्यभर सांगालो बरं मी, पुन्हा म्हणसाल कार्यक्रमच होईल तू, झोपला आणि उठलाच नाही म्हणले. कळलं का? हा, तीन मित्र असतात, कसे असतात? मग हे तिघ जण ठरवतात आपण एकाच्या घरी जेवायला जाऊ. मग जेवायला गेले, जेवायला गेल्यावर तिघांनी भाजी चांगली केली, एक भाजी केली आणि तिघं जेवायला बसले आणि तिघांनी एक एक घास खाल्ला. खाल्ल्यावर कळलं भाजीत मीठ नाही. काय नाही? पण तिघं कसे आहेत? मग अर्धा तास झाला, पाऊण तास झाला, तिघात एकही उठलं नाही, कारण तिघं कसे आहेत? मग शेवटी पर्याय निघाला. आता मला सांगा, हॉलमध्ये तुम्ही जेवायला बसले तर किचन रूम 5 किलोमीटर लांब असती का? जवळच असती का नाही? शेवटी एका तासान तिघात तोडका निघाला, जे कोणी तिघात पहिले बोलल त्यानं मीठ आणायचं. तिघं कसे आहेत? भाजी एक केलेली आहे, तिघांचं ताट भरलेलं आहे, बढियापैकी एक एक घास खाल्लाय, तिघांनाही कळालं भाजी कशी आहे, आणली, आणायचं काय आहे? तिघं कसे आहेत? 2 तास झाला कोणीच बोललं नाही, एकमेकाकडे कोणाला तिघांनी ठरवलं भाऊ आपण एकदा बसलो ना उठतच नाही, आपला बाप येऊ द्या, आपली सवय एकदा बसलो ना उठत नाही, एकदा झोपलो ना 12 तास होईपर्यंत जोपर्यंत भूक लागत नाही तोपर्यंत कोणता माईक आला आपल्याला उठू शकत नाही. रात्रीचे 6 वाजले, सायंकाळ झाली, एकही बोललं नाही. काम काय आहे? जोरात काम काय आहे? पण तिघं कसे आहेत? रात्रीचे 12 वाजले, एकही बोललं नाही, काम काय होतं? पण तिघं कसे आहेत? शेवटी ताटाच्या बाजूला झोपे गेले दलिंदर.
सकाळी उठले, उठल्यावर तिघं एकमेकाकडे पाहून एक मुखऱ्या मुखऱ्या हसायलेत, पण साला एकही बोललं नाही. काम काय आहे? पण तिघं कसे आहेत? दुपारचे 12 वाजले, ताट तसंच. पुन्हा एकमेकाकडे पाहून खुणवायलेत, पण एकही बोलना. काम काय आहे? मीठ काय 5 किलोमीटर लांब आहे का? पण तिघं कसे आहेत? दुसऱ्या दिवसाचे रात्रीचे 12 वाजले, ताटाच्या बाजूला झोपले, पण एकही बोललं नाही. काम काय आहे? पण तिघं कसे आहेत? तिघं कसे आहेत? मग शेवटी 2 दिवस न जेवल्यामुळं बेसूद पडले. गावातल्या लोकांना वाटलं कदाचित यायला विष बाधा झाला आणि कदाचित हे मेले असतील, आणून याच्या नातेवाईकाला बोलिलं, बाहेर याच्या तिरड्या सजवल्या, फुलं बिलं सुतुळी बितुळी कडबा बिडबा सर्व आणलं, तुराट्या, आणि तिघायला उचलून टाकू लागले. तेव्हा तिघायलाही जाग आला, पण एकही बोललं नाही. काम काय आहे? पण तिघ कसे आहेत? शेवटी तिघायलाही तिरडीवर बांधलं. हॅम रडायला लागले, माय रडायला लागली, देवा तू हा मुर्दा बसवून मला सोडलं आणि याला काहून नेलं. तिघ कोमात गेले, पण तरी एकही बोललं नाही. काम काय आहे? पण तिघ कसे आहेत? शेवटी राम नाम सत्य है, तू आहे भरता. कार्यक्रम सुरू झाला, खांदे बदल झाली, तरी भाऊ एकही बोलला नाही. काम काय आहे? पण तिघ कसे आहेत? शेवटी मशानभूमीत नेलं, अख्खे घरदार रडलं, तरी भाऊ एकही बोलला नाही. असा दलिंदर सोबत ठेवायचा नाही. हा? काम काय आहे? पण तिघ कसे आहेत? शेवटी तिघालाही सरणावर ठेवलं, तरी भाऊ एकही बोलला नाही. काम काय आहे? पण तिघ कसे आहेत? शेवटी पहिल्या नंबरचा जो होता त्या सरणावर राखेल टाकलं, ते कोमात गेलं, पण भाऊ बोलला नाही. काम काय आहे? पण तिघ कसे आहेत? आणि शेवटी लोक रडले बिडले, तुळशी पान बिन सर्व झालं. शेवटी म्हणजे याचा कार्यक्रम उरकून टाका. शेवटची संधी मायबापाला रडू दिलं, तरी आमचा भाऊ बोलला नाही. काम काय आहे? पण तिघ कसे आहेत? आणि शेवटी जे पहिल्या क्रमांकाचा होता त्याला टेंभा लावला. आता ते जळायला लागलं, जळताना त्याला चटके बसले, तरी भाऊ बोलला नाही. काम काय आहे? पण कसे आहेत? शेवटी चटक्याचं प्रमाण वाढलं आणि मग त्यानं लाकडं धुडकारून दिले, मला जाळू नका म्हणला, मी जिवंतच आहे. तेव्हा बाजूचे दोघं उठले, चल मिटान.
विनंती एकच करायलो, काही करा, असे दलिंदर जरासे बाजूला करा. मोठं व्हायचंय, एकच काम करायचं, मित्र चांगला असावा आणि आपली परिस्थिती वाईट आहे त्या परिस्थितीत एकच म्हणायचं, अय बुरे वक्त जरा अदब से पेश आ, अय बुरे वक्त जरा अदब से पेश आ, वक्त भी कहाँ लगता है वक्त को बदलने के लिए, सीढ़ियां उन्हें मुबारक हो जिन्हें छत तक जाना है, मंजिल तो हमारी आसमां है, रास्ता खुद बदलना है, रास्ता खुद बदलना है. म्हणून हे जे काही विद्युत सहाय्यकच्या पेपरमधला प्रॉब्लेम होता तो TCS बद्दल किंवा ऑनलाईन एक्झामबद्दल ज्या बी काही गोष्टी असतील त्या गोष्टीबद्दल आपण सन्माननीय काळे साहेबाकडे निवेदन दिले, त्यानंतर दानवे साहेबाकडे दिले. परवा दिवशी आपला कार्यक्रम महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत आहे. येणाऱ्या काळात आपला कार्यक्रम मोदी साहेबासोबत होईल. त्याला काय, फक्त महा कार्यक्रम कोणासोबत बी व्हावा, फक्त महा कार्यक्रम कोणी करू नये याची काळजी तुम्ही करा, तेवढी काळजी तुमच्या पोटी करतो. सर्व भावांना बहिणींना भरभरून शुभेच्छा देतो. एकदा जोरदार नारा झाला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय भारत.